महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री अजित पवार व मान्य श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या भूसंपादनासाठी कित्येक वर्ष या भूसंपादनाच्या मागणीसाठी शेतकरी झगडत होते, परंतु त्याला अद्याप यश मिळाले नव्हते. तत्कालीन लोकप्रतिनिधीची उदासीनता यास कारणीभूत होती. ही बाब आमदार राजाभाऊ खरे यांच्या लक्षात येताच यासंबंध शेतकरी व पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्याची 20 फेब्रुवारी 2025 रोजी शेटफळ ग्रामपंचायत कार्यालयामध्ये संयुक्त बैठक घेण्यात आली होती. तसेच नवनिर्वाचित मोहोळ तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार मान्य राजाभाऊ खरे साहेब यांनी या कित्येक वर्षाच्या रेंगाळत पडलेल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा पाठपुरावा करून शेतकऱ्याच्या हक्कासाठी सरकार दरबारी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवून या योजनेला यश मिळाले. आष्टी उपसा सिंचन योजनेसाठी 40 कोटीची भरीव निधी दिल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. विशेष करून राज्याचे अर्थमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले.